VARANGAON येथील गांधी चौकात राज्याचे महसूल मंत्री नामदार एकनाथराव खडसे यांचा नागरी सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी वरणगाव विश्रामगृहापासून नामदार खडसे यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली व विविध विकास कामांचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते यावेळी संपन्न झाले. सत्कार सोहळ्यावेळी व्यासपीठावर खासदार रक्षाताई खडसे, आमदार संजय भाऊ सावकारे, जिप सदस्य राजेंद्र भाऊ चौधरी, अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष नामदार हुसेन साहेब, पंचायत समिती सभापती राजेंद्र भाऊ चौधरी, नगराध्यक्ष अरुणाताई इंगळे, उपनगराध्यक्ष शेख अखलाक, भाजप तालुकाध्यक्ष सुधाकर जावळे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. नामदार खडसे यांच्यासह रक्षाताई खडसे व आमदार सावकारे यांचा वरणगाव नगरपालिका व ग्रामस्थांतर्फे हार व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कारही यावेळी संपन्न झाला. या प्रसंगी आमदार सावकारे, खासदार रक्षाताई खडसे व सुनील काळे यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय पाटील यांनी केले.
वरणगाव येथे नामदार एकनाथराव खडसे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा गांधी चौकामध्ये संपन्न झाला. या ठिकाणी विविध मान्यवर सुद्धा उपस्थित होते. 1989 सालानंतर प्रथमच एकनाथराव खडसे यांचा हा मोठा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला आणि विविध नागरिकांनी या ठिकाणी हजेरी लावली. या ठिकाणी गर्दी एवढी होती की गांधी चौक सुद्धा अपूर्ण पडत होता. वरणगाव येथे सुनील काळेसह सुधाकर जावळे यांनी यांचा भव्य सत्कार केला. नगरपालिका तसेच विविध संस्था संघटनांनी सुद्धा एकनाथराव खडसे यांचा सत्कार केला आणि त्यांना तो स्वीकारला. एकनाथराव खडसे यांनी 70 कोटी निधी वरणगावसाठी मंजूर करून आणला, याबद्दल त्यांचे धन्यवाद सुद्धा या ठिकाणी अदा करण्यात आले असेल.